MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ त्यांच्या सूनबाई माधुरी अक्षय आढळराव पाटील या शिरूर शहरात आल्या होत्या. त्यांनी शिरूर शहरातील सोनाराळी, हल्दी मोहल्ला, कुंभाराळी, मुंबई बाजार या ठिकाणी पायी चालत मतदारांच्या भेटीगाठी घेतल्या. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते सहभागी झाले होते. महाविकास आघाडीचे उमेदवार अमोल कोल्हे यांनी शिरूर शहरात पाच कंदील चौकात सभेत आढळराव यांच्यावर टीका केली होती. त्या टीकेला उत्तर माधुरी अक्षय आढळराव यांनी दिले.
हा आरोप एकदम अ, खोटा आरोप आहे. त्यांच्याकडे कुठले मुद्दे नाही आहेत म्हणून ते कुठलाही मुद्दा घेऊन, पर्सनल मुद्दा घेऊन, बँकेचा मुद्दा घेऊन त्याच्यावर अ, ते टीका करतात. अ, ही इलेक्शन ही अ, लोकसभेची आहे, भैरवनाथ पतसंस्थेची नाही आहे. ती सर्वात मोठी संस्था आहे. कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा त्या संस्थेने अ, मास्क, ऑक्सिजन सगळं काही वाटलेलं आहे. तर अ, हा आरोप एकदम खोटा आरोप आहे.
मी तरडबावाडी ग्रामपंचायतचे माजी आदर्श सरपंच म्हणून अ, काम केलेलं आहे आणि त्या काळा कालावधीमध्ये मी ज्यावेळेस सरपंच होते त्या कालावधीमध्ये आपले आदरणीय आढळरावजी दादा सा- दादा हे त्या काळात खासदार होते. तर अ, अतिशय चांगल्या पद्धतीचं काम दादांचं आहे. तर वेगवेगळ्या प्रकारचे प्रस्ताव मी दादांकडे दिलेले होते. तर अ, दादांनी रस्ते असतील किंवा घंटागाडी असेल, अनेक निधी दादांनी माझ्या गावामध्ये दिलेला आहे. स्वर्गीय आमदार आदरणीय बाबुरावजी पाचरणे साहेब आणि दादा हे दोघांचीही धनाजी आणि संताजीची जोडी होती. कधीही दोघं एकमेकांशिवाय राहिले नाही आणि प्रचारातही एक साथीने एकमेकांना साथ देऊन दोघांनीही पुढे जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज बाबुराव पाचरणे साहेब जरी नसतील तरी त्यांची पोकळी आम्ही आमच्या गावातून भरून काढणार आहोत आणि दादांच्या पाठीशी सदैव अशाच प्रकारे उभे राहून दादा आपल्याला खासदार म्हणून हवे आहे. दादा जर खासदार झाले तर केंद्रातही नरेंद्र मोदी साहेब आपल्याला पंतप्रधान म्हणून पाहिजे आहेत. मोदी साहेबांनी अतिशय विविध प्रकारच्या स्कीमा महिलांसाठी राबवलेल्या आहेत. गॅस योजना असेल, अ, ग- सुकन्या योजना असेल, शौचालय असेल, विविध प्रकारच्या योजनांचा लाभ महिलांसाठी दिलेला आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांसाठीही कामं स्कीमा त्यांनी राबवलेले आहेत. म्हणून आता आपण येणाऱ्या तेरा तारखेला आढळराव दादांना खासदार म्हणून तर केंद्रात पण अ, न- अ, पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी साहेबांना निवडून आणायचं आहे. म्हणून सर्वांना एक आव्हान करते की आपण सर्वांनी अ, आढळराव दादांचं एक नंबरचं बटन घड्याळाचं दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.